नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या निमित्ताने आपण आज बरबटीचे किंवा चवळीपासून बनणारे अतिशय खुसखुशीत आणि खायला खूपच अतिशय चविष्ट लागणारे, यम्मी लागणारे पकोडे बनवणार आहोत. ते कसे बनवायचे ते आपण बघूया. चला तर मग आता आपण ही चवळी किंवा बरबटी रात्री भिजत घातली होती, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान मीडियम याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. एकदम जास्त बारीक करायची नाही आहे, आपल्याला पकोड्यासाठी ज्या पद्धतीने लागते त्या पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण हे छान मीडियम याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं आहे. जास्त आपण एकदम बारीक केलेलं नाही आहे. पकोड्यासाठी ज्या पद्धतीने लागते त्या पद्धतीने आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडेफार त्याच्यामध्ये आणखीन थोडे जाडसर ठेवू शकता. आता आपण त्यामध्ये ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल पालक घालणार आहोत बारीक चिरून. त्यानंतर कांदा, त्यानंतर आपण लसणची पेस्ट घालणार आहोत. आता आपण त्यामध्ये धनिया पावडर घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे, तसेच थोडे जिरे घालायचे आहे. त्यानंतर तिखट आणि कढीपत्त्याची पाने छान तोडून घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कस्तुरी मेथी छान हातावर कुस्करून त्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण कडकडीत मोहन आलेले तेल घालणार आहोत आणि आपण हे सगळे मिक्स करून घेणार आहोत. गरम तेल घातल्यामुळे आपले पकोडे छान कुरकुरीत क्रंची होतात आणि हलके होतात. आता हे छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये बाइंडिंगसाठी आपल्याला बेसन पीठ वापरायचे आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने त्यामध्ये बाइंडिंग लागते त्या पद्धतीने तुम्ही बेसन पीठ वापरू शकता. हाताने मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला असे टाकून बघायचे आहे पकोडे पडतात की नाही. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सगळ्यात शेवटी अजवाईन घालायचं आहे आणि हे छान आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे.
जेवढे तुम्हाला मावतील त्या पद्धतीने तुम्ही टाकून घ्यायचे आहे. आणि थोडेफार कडक झाले की आपण ते झाऱ्याच्या साहाय्याने छान पलटून घेणार आहोत आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहे. बघा, आपले पकोडे तयार झालेले आहे. तुम्ही सॉससोबत किंवा अदरवाईज तुम्हाला जी चटणी आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. आणि एकदा नक्की करून बघा, होळीला तर नक्कीच करा. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.